नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता उपवास सुरू असल्यामुळे भरपूर सारे उपवासाचे पदार्थ आपण बनवत आहेत. त्याच्या त्यापैकी ही एक बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी मी इथं दोन चमचे, मोठे दोन चमचे मी दही घेतले आणि त्याच्यात लाल तिखट घातलेलं आहे. हे घरचं लाल तिखट आहे, ते छानपैकी मिक्स करून घ्या. आता तुम्ही सिम्पलसुद्धा लाल तिखट टाकून भाजी बनवू शकता, पण ही भाजी नक्की ट्राय करा. आता मी दोन तीन चमचे तूप टाकले आणि जिरं टाकलेलं आहे आणि हा जो आपण मसाला मिक्स केला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता हे दही आणि लाल तिखट याला छानपैकी तर्री येऊ द्यायची आहे. ते थोडंसं दही आपल्याला आटवून घ्यायचे, म्हणजे तुमची भाजी छान लागते. लक्षात ठेवा, याला पूर्णपणे आटवून द्यायचे. पहा, आता मग त्याच्यामध्ये मी हा बटाटा उकडून चिरून घेतलेला आहे, त्याला थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे. आता तुम्ही अशा पद्धतीने कोरडी भाजीसुद्धा बनवून खाऊ शकता. चवीनुसार मीठ टाका आणि छानपैकी हलवून घ्या. आता याच्यामध्ये आपल्याला जास्त काही ऑप्शन नसतात, त्यामुळं इथं मिरची वगैरे घालू नका. आणि जर तुमच्याकडं ओलं खोबरं बारीक केलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही ह्याच्यात टाकू शकता. आता मी इथं एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीमध्ये दही मिक्स केलं होतं तेच घेतलेलं आहे मी वाटी. आता त्याच्यात एक चमचा मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. जास्त काही शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकू नका, पण तुम्ही इथं ओलं खोबरं किंवा वाळलेलं खोबरं बारीक पावडर करून घालू शकता. आता पाच ते सात मिनटं गॅस बारीक करून ही भाजी छान शिजू द्या, म्हणजे त्या बटाट्याचा अर्क त्या भाजीमध्ये छान उतरतो. तुम्ही ही भाजी लपथपीत, कोरडी किंवा रस्सा दोन्ही प्रकारे करू शकता. उपवासामध्ये भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी इतका मस्त ऑप्शन आहे, तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.